I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 22 मे, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. बारावीच्या यशाचा दर सुधारला, नगर जिल्ह्याचा निकाल 93.40%. महाविकास आघाडी लोकसभेत 40हून अधिक जागा जिंकणार, आमदार बाळासाहेब थोरात यांचा ठाम विश्वास. नागरिकांनी बाहेरगावी जाताना मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात, कोतवाली पोलिसांचे आवाहन. जिल्ह्यात चारा टंचाई भेडसावणार नाही, पशुसंवर्धन विभागाकडून 2 महिन्यांचे नियोजन तयार, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. इंदोरीत विद्यार्थ्यांनी स्वहस्ताक्षरात केली ज्ञानेश्वरीची निर्मिती, कीर्तनकारांच्या हस्ते प्रकाशन. कर्जत तालुक्यात अवकाळी पावसाने नुकसान, अनेक भागात घरांची पडझड. अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलींचा शोध घेण्यात राहुरी पोलिसांना यश, पाथर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून घेतलं ताब्यात. श्रीरामपूर येथे 150 किलो गोमांस पकडलं, श्रीरामपूर पोलिसांची कारवाई. संगमनेर येथे कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवलेल्या जनावरांची सुटका, 5.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पारनेर तालुक्यात चोरट्यांचा धुमाकूळ, अनेक गावात भर दिवसा घरफोड्या. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.